हाय नमस्कार मित्रांनो, कुठं आली मी? तुम्हाला ही जागा आठवतीये? मी आली मामाकड. मग गेल्या वेळेस मामीनं केलता पुरणाचा स्वयंपाक, एकदम भारी असा बेत केलता, आमरस, आंब्याचा दिवस होता त्या टायमिंगला.
घे मग वाटी भरून शेंगदाणे.
आणि आता आम्ही आली या, आज हाय उपास माझा, तर एकीकडे शाबू केलाय. आणि ही काय करायला लागला मामी तुम्ही?
चिक्की, लोणावळा चिक्की.
लोणावळा चिक्की. मग मी म्हणलं मला पण बघायचे, म्हणलं कराय मग माझ्या देखतच, म्हणलं मला पण परत करायची झाली तर यावं आपल्याला पण. आता करायला लागले ते बघा.
थोडं जाड जाड करायचं, मिक्सरला फिरवायचं थोडं.
बर, जरा जाडसर,
एक वाटी मापूनच घ्यायचं.
म्हणजे वाटी बर जेवढं शेंगदाणे घेतले तेवढंच साखर घ्यायची.
तेवढं साखर घ्यायची. हम्म.
बघा लागले ते सांगायला मला कसं बनवायची कसं नाही. मग मी पण म्हणलं जरा घ्यावं शिकून, आपल्याला पण लागतं की सारखं उपास असते तर मग काय तर नको आपल्याला.
वाटी भरून.
साखर टाकली बघा साखर.
हम्म. गॅस चालू ठेवली आहे.
हा मग ती पा काय करपत नाही का?
काय करतो आपण, नुसतं हलवत राहायचं.
हलवत राहायचं मग ती पाणी सुटतंय का?
हां हां.
भारी आहो, मला तर माहित पण नव्हतं ही सिस्टम. आज मामी करायला लागले त्या. मी दुकानातली ती अशी खाल्ली बघा, पण अशी काय मला माहित नव्हतं घरगुती करून कशी बनवते ती ती सुद्धा माहित नव्हतं. आणि कधी मी युट्यूबला रेसिपी पण रेसिपी पण ट्राय केली नव्हती. पण आज मामी स्वतःहून म्हणायला लागली तुझा उपास आहे म्हणल्यावर काय तर वेगळं करू, तर करा म्हणलं. तुम्ही करचाल त्यावेळेस मला पण खायला पण भेटल आणि करायला पण भेटल परत बघितल्यावर अशीच. मग लागले ते बघा मामी करायला. हे असं हलवत राहायचं मग मग त्याला पाणी सुटते आपोआपच
हलवत राहायचं नुसतं. पगळत, हा ती साखर पगळती.
होते का?
हम्म.
मग भारीच आहे घ्यावं, एवढा म्हणजे अवघड असं काहीच नाही. फक्त काय माहिती आहे का, त्यांनी भाजून शेंगदाणा एकदम लो गॅसवर, एकदम कमी गॅस असतो त्यावर त्यांनी शेंगदाणा भाजून घेतलं पहिल्यांदा.
हम्म.
त्याचे ती खापळ्या केल्या आणि ती पालं पूर्ण काढलं आणि अशी पांढरी मस्तपैकी बघा हे असं केलं या, आणि असं जाडसर वाटून घेतले. त्यामुळं चिक्की एकदम भारी खावं माणसानं.
ताट घेऊन
तुमच्यासारखं कुठं तिखट खायचं या, चांगलं गोड मस्त वाटतं माहित आहे का? मला तर लय आवडतं मामी गोड, मी तर लय गोड खाते.
ह्याला तूप असलं तर तूप वाटायचं, नसलं तर आपलं तेल वाटायचं, चालतं, चिटकत नाही खाली.
हा चिटक न चिटकायसाठी
हं हं. ह्याला पसरून घ्यायचं काय.
म्हणजे असं तेल असं पसरून घेऊ काय?
पसर पसर ताटाला पसर, सगळीकडे लागली पाहिजे.
हा तुम हा मग तुम्हाला करू लागते की म्हणजे मला पण कळेल ना परत.
हं, तुला
लगे लगे तर लगे ध्यानात येत नाही, पण माणसाला करण्यात.
तुला माहिती व्हावं म्हणून करायला लागली ग.
हा बरं झाली की मामी. अव तुम्ही काय तर करू लागताय, अशी मामी असावं नशीबवाल्यालाच मिळते असली मामी काय.
हम्म, काय तर मामीच.
मामी मग आयतच घालायचं असतं मामीनं भाचीला काय.
हम्म.
मामीचं आता हिथंच करून मी खाणार आहे का सांगा बरं? जरा हातची चव पण बदलली तर माणसाला भारी वाटतं. तुम्हाला काय आपलं बोलायला.
तुझ्या हातचे चव खाऊन खाऊन तर आमची शरीर झिजवली.
मग आल्या आल्या मामीनं तुम्हाला ताटाचा स्वयंपाक केलाय, जेवण करून बसले तर या. आमचा काय उपास आहे. हा कारल्याची भाजी केलती, अजून काय केलत, दोडक्याची, शेंगा बिंगा मस्तपैकी भाजून ज्वारीची भाकर चपाती, अजून काय पाहिजे? पावसाचं वातावरण आहे, मस्तपैकी बेत केलता, जेवण करून बसलाय. पण म्हणताय का बायको जेवली नाही की मी जेवत नाही? तसलं कशाला?
कशाला?
हा तुम्हाला कसं हा नुसतं नवऱ्यानेच खात राहावं.
बायकोनं कधी देखील खाऊ नये.
हा
हा, नवरा शाबूत तर बायको शाबूत.
बरोबर आहे की.
हम्म.
मग
शाबूत काय शाबूत आहे म्हणत काय?
अगं तू मी खराब व्हायला लागलो, तुझी म्हणजे तब्येत सुधारायला लागली ग जोता.
होय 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 होय. हा मामीला विचारा कशी होती, कशी झाली?
काय झालंय तुला? काय फरक पडलाय?
डबल होती डबल.
हा कसं आहे, नात करायचं नाही, डबल होती म्हणते ते. हा बघा की बघा हे कसं पाणी सुटले बघा की.
हम्म, मग तू ते रानगेंड्यावनीच तू जाती ना.
असल्या असल्या टोमणं मारून आम्ही आले आज माया माहेर. उगं तुम्ही काय तर बोलणार तसं.
आपोआप साखरेचं पाणी सुटलं का?
पाणी बघा की कसलं भारी सुटलं या.
हं.
गाठी निघते त्या मामी ती गाठी
अला जामच बेत आहे.
होते ते हिरगळते ती.
इरगळते ते.
हलवत राहायचं, लय लाल करू दे, बारीक करायचं. हिरगळलं ना जरा आता बारीक करायचं, नाही लगेच
हा
जातात थोडं पुढं सर.
करपल्यानं होत आहे.
करपल्यान होतंय म्हणून बारीक गॅसवर. बरोबर आहे.
आधी सुरुवातीला थोडं ठेवायचं मोठं गरम होतं हिरगळून.
हा हा
उशीर लागतो ना लय मग.
मी तर योगा ताटाला तेल लावून आपलं मामीने सांगितलंच करून घेतलंय. आणि ती मामीनं एकदम बारीक गॅस केलाय कारण ती करपुनी म्हणून
हं, नाही तर लय लाल होती.
लाल होते. आज कसं आहे माहिती आहे का, श्रावण चालू आहे त्यामुळं वशात खायचं काय नाही, त्यामुळं उपास आहे म्हणलं की मग हे आपला बेत चालू आहे बघा. उपासाला काय तर चिक्की भारी वाटते, पण मामी लागले त्या करायला, बघू द्या. तुमचं तर काय रोजच ऐकायचंय मला, आज मामीच ऐकू द्या एकदम भारी.
तुला आणले तेच चुकी केली असं वाटायला लागले.
हम्म तू का तेव्हा ती मामीने केलं एकदम गाठी पण विरगळ्या मामी सगळ्या.
हिरगळते, हालत राहायचं नुसतं, लय लाल होऊ द्यायचं नाही, पुन्हा कडवाट लागतं.
हा लागतंय का म्हणून ती हलवतच राहायचं. तर बघा मामी
नवीन रेसिपी आज बघाय गावली बघा मित्रांनो.
हा नवीनच आहे, म्हणजे आपल्यासाठी नवीन, आपण कधी बनवत नाही ना सहसा, मी तर कधी बनवत नाही पण.
संक्रांतीला ते असं ही ह्याच्यात तीळ टाकले तरी तिळाची वडी होत तयार होती.
होय आहो मामी खरंच.
हं, असं करायचं आणि तीळ टाकायचं आपल्याला. एक वाटीला एक वाटी शेंगदाणा तीळ.
हा ते अहो या की जवळ जरा बघा कशी बनवते त्या कसं.
दिसतंय की सगळं.
तर एकच नंबर झाले या. आता काय नाही ही तुमचा हिशोब लाव ना का, ही गोडच असती चिक्की एक नंबर,
बोलायचं काम नाही.
लोणाची की गोडच असते. आपण कूट करून पा कूट केलं ना
एकच नंबर होणार आहे. नाही मामी विकतची आणूस तर हे असं लय भारी आहे बघा, खरंच लय भारी, मला तर लय आवडलं.
लय बी लागत नाही त्या सामग्री, काय घरीच असतं आपलं सामान.
आपल्या घरी हे रोजच्या वापरातला एक वाटी साखर आणि एक वाटी अं, शेंगदाणा कुठं
शेंगदाण्याचं.
हा.
आपण हे करत नाही, घरीच असतं आपल्याला ती लागणारी वस्तू आहे. त्यामुळं बाई मामीनं तर केलं एक नंबर.
मामी एकाच ताटात होऊन जाईल का नाही होईल?
नाही होत.
बघू की थोडं पसरू बरं तुला आता काय काय तर घे इथं.
मामी गरम आहे, पोळतोय जास्त.
पोळल जोता तुला नाही जोडायचं जोता.
थांब.
मामी करते बाबा.
काय तर ती.
घेतलंय बघा मामीनं वतून ह्याच्यामध्ये आणि पसरून पण एकदम व्यवस्थित घेतलंय. आता मामी लागले तर काप पडायला याला, म्हणजे अशा वड्या वड्या मस्त वाटते तेव्हा. मग ते लागले ते बघा चिरायला. तर मामी घ्या मग ही करून. जळलं बरं का एकदम परफेक्ट, एकदम भारी असं झालंय बघा. कारण ती पसरवायचं ते तुम्हाला वाटते तितकं सोपं नाही बरं का, ते व्यवस्थित करावं लागतंय.
गरम गरम
ती गरम आहे बघा, त्यामुळं ती तसं होतंय. पण एकदम असं कुरकुरीत मस्त झालंय, झाल्यासारखं.
गार लाग.
जरा गार होऊ द्या, ती गार झालं ना एकदम गरम असल्यामुळं तसं व्हायला लागले.
हा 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 जोता पोळल हाताला.
नाही पळत पण योगा हे असं म्हणजे हे काय होतंय माहिती आहे का, गार होऊ द्यावं लागतंय. पण झाली घ्या हो.
झाली झाली.
नाही थांबा आता ही गार होऊ द्या मामी जरा, मग तुम्हाला सगळं एकदम दाखवते.
मस्तपैकी तुकडं पाडलेलं आणि खाताना दाखवता का खायला मला देताय?
हो हे आता बघा कसं आहे, कुरकुरीत झाले मस्त.
श- हे कटली कसली चक्की म्हणाय शेंगदाणा लोणावळी.
लोणावळे आणि ती तेल आल्यामुळे आपल्याला सोपं चाललंय ना.
झाली मामीन काढली सगळे बाजूला.
काढली मामी सगळं काढलं.
जोता लोणावळी चिक्की खावा, लोणावळा या फिरून चिक्की खाल्ली म्हणल्यावर आला फिरून म्हणायचं.
हम्म हा होय, पण केली की बघा कसली मस्त केली. खरं सर खाल्ली मी तर.
झालाय जोताचा अजून काय उपास म्हणून नुसते लोणावळी चिक्की मामीला बनवायला लावली बे.
मग हा
उपास नसला तरी म्हणायचं खोटं बोल पण रिटून बोल.
होय उपास एक शाबू केलाय मामी, दाखव शाबू
हं.
त्यांना. झाली बघा लोणावळ्याची किती कशी केली मस्त पैकी. टेस्ट केली, कशी झाली?
एक नंबर.
एक नंबर झाली. आणि कसं आहे, आणि तुम्ही म्हणलाय कशाचा उपास, बघा शाबू केलाय, दही काकडी, कसा आहे एक नंबर बेत. मग या फराळच करायला. तर कमेंटमध्ये नक्की सांगा कशी जमली आम्हाला. म्हणजे मला म्हणलं तर मामीने केली, मामीसाठी एक लाईक. आणि हे कशी बनली ते सांगा. हो हे बघा हे कुरकुरीत अशी मस्त पैकी झाली बघा, कडक झार.
कडक झार. हम्म.